वासिंद पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत बासष्ट हजार रुपयाचा गुटखा जप्त केला असून एकाला अटक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे शहापूर तालुक्यातील अवैध तंबाखूजन्य पदार्थ विकणाऱ्या व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. वासिंद परिसरातील अवैध धंद्यांवर वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पप्पू कादरी यांनी कडक पावले उचलण्यास सुरुवात केली असून सोमवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास वाशिंद पूर्व पाटीलनगर येथील माऊली अपार्टमेंटच्या तळमजल्यावरील पांडे किराणा जनरल स्टोअर येथे आरोपी विकास मोतीराम पांडे, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार खातिवली, हा त्याच्या दुकानदारात मानवी शरीरास अपायकारक असलेल्या व महाराष्ट्र गुटखा विक्री करण्यास बंदी असलेल्या बासष्ट हजार आठशे सव्वीस रुपये किमतीचे विमळ पान मसाला व सुगंधित तंबाखू विक्री करत असताना पोलिसांनी धाड टाकून त्यास रंगेहात पकडले आहे. सदरची ही धडक कारवाई ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, वाशिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पप्पू कादरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तसेच पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मयुरेश अंबाजी, पोलीस हवालदार विजय गंजाळे, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस शिपाई शैलेश दळवी, निंकण भिल्ल, भाऊ बेंडकोली यांनी केला असून या कारवाईत सात गोणी गुटखा असा एकूण बासष्ट बासष्ट हजार आठशे सव्वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध गुन्हा क्रमांक एकशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवून त्यांच्यावर भारतीय दंड संहिता, अन्य सुरक्षा व मान मानदे कायदा दोन हजार सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.